नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये आबा दामिनीला म्हणतात, कोण आहात तुम्ही? दामिनी म्हणते, प्रिया तू सांगितलं नाही का? बरं चल मीच सांगते. मी दामिनी. तुमची प्रिया आहे ना, आमच्या वहिनीच्या घरी मोलकरीण म्हणून काम करत होती. काय ग प्रिया, तू तुझा पगार घेतला नाही आणि तशीच आली. पण काळजी करू नको हा, आमच्या वहिनींचं मन खूप मोठं आहे, त्या तुझा पगार नक्कीच टाकतील. आणि काय गं, तू तुझ्या बापाला नाही सांगितलं की तू आमच्याकडं काम करत होती, आमच्या तुकड्यावर जगलीस? आता दामिनी प्रियाला खूप काय बोलते आणि म्हणते, मी पण ना माझ्या भाच्याला कुठे शोधायला आले ह्या भिकारड्या घरात. आबा म्हणतात, प्रिया तू यांच्या घरी नोकरी करत होती, त्यापेक्षा भीक मागायची ना रस्त्यावर. दामिनी म्हणते, ओ तुम्हाला माहिती आहे का ती कुठे काम करायची? माझ्या वहिनीकडे, अहिल्या किर्लोस्करांकडे. आबा उठून उभा राहतात. दामिनी म्हणते, काय झालं? अहिल्या किर्लोस्करांचं नाव ऐकून पायाखालची जमीन सरकली ना? आबा म्हणतात, जे नाव तू ह्या घरात घेतलं ना ते नाव उच्चारायची ह्या घरात कुणालाच परवानगी नाही. बाई हे म्हणून, नाहीतर तुझी जीभ हसडून हातात दिली असती. ही आहेस कोण गं तू, माझ्यात घरात येऊन माझीच लायकी काढणारी? काय गं प्रिया, मला माहीत असतं ना तू यांच्याकडं नोकरीला गेली, तुला पाय ठेवू दिला नसता. पार्वती, या बाईला धक्के मारून हाकलून दे. दामिनी म्हणते, थांब, तू या घरात नोकर आहेस, तू मला घराबाहेर काढणार? लायकी का तुझी? आणि तुम्ही माझा दामिनी किर्लोस्करांचा अपमान करताय. तिकडे वहिनीला कळालं ना, चुटकी वाजवत म्हणते, त्या घर जाळून टाकतील, अख्खं गाव पेटून देतील. आता खोटारड्या दामिनीचं प्रीतम आणि आदित्यला खूप आश्चर्य वाटतं. दामिनी म्हणते, तुम्ही किर्लोस्करांचा अपमान करता, कळतंय का तुम्हाला? आबा म्हणतात, ओ बाई, मुळात अपमान त्यांचा होतो ज्यांना काही मान असतो. श्रीमंतीचा माज अजून जिरलेला दिसत नाही तुमचा. ती माझ्यासाठी मेली असं सांगू पण तिने तुला पाठवलं ना? मी जिवंत आहे की मेलेलो आहे हे बघायला? ते दगाबाज माणसे, विश्वासघात ज्यांच्या नसानसात भरलेलं आहे, अशा कृतज्ञ माणसांना आमच्या गावात थारा देत नसतो. त्यांची सावली पडली असं जर कळलं असतं ना, त्यांच्या खांडोळे केल्या असत्या. त्यामुळे माझा हात उचलण्याआधी निघ इथून, निघ. आणि तिचं नाव घेण्याची कधी वेळ आली ना माझ्यावर तर विष घेईल आधी. चल निघ. प्रताप म्हणतो, बाई बऱ्या बोलाने निघा. दामिनी म्हणते, जाते. आता फोन आणि ॲपल घेते आणि जायला लागते. पुन्हा म्हणते, हे घे तुमचा ॲपल. आदित्य रूमत जातो. त्याला खूप राग आलेला असतो, कारण अहिल्याला नाव ठेवलेलं त्याला कधीच आवडत नाही. तो हात आदळत असतो. तेवढ्यात पारू जाते आणि म्हणते, आदित्य सर. तो म्हणतो, पारू ते काय म्हणत होते?
विश्वासघाती, दगाबाज, खोटारडी. अगं ते आईला काय काय बोलत होते आणि मी काहीच बोलू शकलो नाही. मला खूप बोलावंसं वाटत होतं पण मी गप्प राहिलो. पारू म्हणते, आदित्य सर मी पण गप्प राहिले ना. तेवढ्यात प्रीतम गाठोडे घेऊन येतो आणि म्हणतो, दादा चल इथून. पारू म्हणते, प्रीतम सर अहो असं काय करताय? तो म्हणतो, नाही पारू, जो माणूस माझ्या आईला नाव ठेवतो त्या घरात मला राहायचंच नाही. आदित्य म्हणतो, प्रीतम. तो म्हणतो, नाही दादा. पारू म्हणते, अहो प्रिया मॅडमचं प्रेम. तो म्हणतो, नाही लागत मला प्रेम आणि प्रिया मॅडमच्या प्रेमासाठी मी माझ्या आईबद्दल काही ऐकू शकत नाही. गेलं ते उडत प्रेम. दादा चल पटकन. तेवढ्यात प्रिया म्हणते, प्रीतम सर मी काय केलं? मी तर तुमच्यावर खरं खरं प्रेम केलं ना. पण प्रीतम मात्र खूप भडकलेला असतो. तो म्हणतो, नाही प्रिया मॅडम, मला नको आहे तुमचं प्रेम. तुमच्या प्रेमासाठी मी माझ्या आईबद्दल काही ऐकू शकत नाही. आता प्रीतम खूप मोठमोठ्याने बोलायला लागतो आणि म्हणतो, आपण त्यांना आबा म्हणतो ना, मान देतो ना, आणि त्या आईला कसे बोलतात? प्रिया मॅडम तुमच्या प्रेमामुळे आम्ही नोकर झालो आणि हा बघितला किर्लोस्कर कंपनीचा मालक तुमच्या शेतामध्ये खड्डे खांदतोय. पण बास, आता मला नको आहे तुमचं प्रेम. पारू म्हणते, प्रीतम सर इतिहास आपल्याला काहीच माहिती नाही. अहो आबासाहेबांमध्ये आणि दिव्यामध्ये असं काय घडलं की एवढा रागाराग? आपल्याला ते शोधून काढायला पाहिजे. त्यांच्यामध्ये काय नातं आहे? प्रीतम म्हणतो, मला काही शोधायचं नाही, चल दादा. तो बाहेर जातो. आता तिघं पण पळतात. तरी पण प्रीतम खूप गोंधळ घालतो, पण आदित्य आणि पारू त्याला समजवतात. दामिनी बाहेर येते आणि म्हणते, अरे देवा आता कुठे जाऊ? हा ड्रायव्हर पण ना कुठं मेला काय माहिती. मी ते अडकले ना त्या दिशामुळे. थांब तिलाच फोन करते. दिशा म्हणते, हा डॅमी. ती म्हणते, डॅमी काय डॅमी? ते आबासाहेब राक्षस, त्याच्या कचाट्यातून मी कशीबशी सुटले. दिशा म्हणते, डॅमी नीट सांग. ती म्हणते, दिशा वहिनीचा दुश्मन ह्या गावात पण आहे. दिशा म्हणते, सासूमामाचा दुश्मन? आता ती झालेला सगळा प्रकार सांगते. दिशा म्हणते, डॅमी अजून काही माहिती मिळते का बघ. ती म्हणते, अजिबात नाही, मी लगेच निघते. ती डॅमी डॅमी करते पण दामिनी फोन ठेवते. आता पारू आणि आदित्य समजावतात. प्रीतू हात जोडतो आणि प्रियासमोर बसतो आणि म्हणतो, प्रिया मॅडम मला माफ करा. आबा आतमध्ये येतात. मंदा म्हणते, आबासाहेब आता किती काळ लोटला. अहो ही रक्ताची नाती आहे, अशी तुटत नाही आणि आम्हाला कळतं ना तुम्ही पारूमध्ये त्यांना बघताय. आबा म्हणतात, मेलो ना तरी तिच्याशी बोलणार नाही. आता त्यांचा पण संताप होतो. मंदा निघून जाते. प्रीतम आणि प्रिया एकमेकाला मिठी मारतात. पारू म्हणते, ठीक आहे, उद्या बाजारचा दिवस, आपण शेजारच्या गावी जाऊया. आबा बाहेर गेले ना लगेच निघूया. आता सगळेच हसायला लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.